Karnataka Maharashtra सीमावादाचं प्रकरण सध्या सर्वोच्च न्यायालयात आहे. बेळगाव येथील सुवर्णसौध येथे 9 डिसेंबरपासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. त्याच दिवशी महाराष्ट्र एकीकरण समिती बेळगावमध्ये महामेळावा आयोजित करण्याची तयारी करत आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी, शहर पोलीस आयुक्त आणि महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देऊन शहरातील टिळकवाडी येथील वॅक्सिन डेपो मैदानावर महामेळावा आयोजित करण्याची परवानगी मागितली आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीकडून महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांनाही महामेळाव्याला येण्याचं निमंत्रण दिलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह भाजप, काँग्रेस आणि शिवसेनेच्या नेत्यांना निमंत्रण दिले जाणार असून प्रत्येक पक्षाचे एक नेते पाठवण्याची विनंती केली जाणार असल्याची माहिती माजी आमदार मनोहर किणेकर व माजी महापौर मालोजी आष्टेकर यांनी दिली.
कर्नाटक सरकारचं अधिवेशन बेळगावमध्ये होऊ घातलेलं आहे आणि या अधिवेशनाच्या विरोधात प्रत्येक वेळेला प्रत्येक वर्षी महाराष्ट्र एकीकरण समिती महामेळावा आयोजित करून त्याला विरोध दर्शवते. याला कारण म्हणजे 2004ला सुप्रीम कोर्टामध्ये दावा दाखल केल्यानंतर कर्नाटक सरकारने इथं 2006पासून अधिवेशन घ्यायला सुरुवात केली. याचा अर्थच होतो की त्यांचा या बेळगावावरती हक्क नाही आहे. तो हक्क शाबित करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला लागलेत आणि एकंदरीत मराठी माणसाला डिवचायचं त्यांचं काम दिसतंय. मग त्या दृष्टीनं आम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येक वर्षी 2006पासून महामेळावा आयोजित करून यशस्वीरित्या संपन्न केलेला आहे कर्नाटक सरकारच्या विरोधात. त्याप्रमाणे यावर्षीसुद्धा 9 डिसेंबर 2024 रोजी आम्ही महामेळावा आयोजन करून कर्नाटक सरकारला विरोध करणार आहोत. त्या दृष्टीनं आम्ही DCला निवेदन दिलेलं आहे. इथंसुद्धा पोलीस कमिशनरला सुद्धा ऑफिसमध्ये निवेदन देऊन त्याची पोच घेतलेली आहे. पोलीस कमिशनरांची भेट होऊ शकली नाही, पण तरीसुद्धा त्यांनी परमिशन देवो अगर न देवो, आम्ही महामेळावा हा बेळगावातच करणार, हा बेळगावमध्येच होणार आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्रातील सर्व पक्षी नेत्यांना आमंत्रणही पाठवलेले आहे.
महाराष्ट्रातल्या नेत्यांनी काय या संदर्भात?
प्रत्येकानं आपापले लीडर्स पाठवतो म्हणते. उद्या आणि परवा कंबाईन बैठक रविवारी मराठा मंदिरामध्ये बेळगाव तालुका आणि बेळगाव शहर यांची कंबाईन बैठक घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपापल्या घटक समितीने आपापल्या विभागामध्ये बैठका घेऊन जागृती करण्यात येईल.
येत्या 9 डिसेंबर रोजी बेळगाव येथे कर्नाटक विधानसभेचं अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे. या अधिवेशनाच्या विरुद्ध म्हणजे बेळगाव येथे अधिवेशन भरवण्याच्या विरुद्ध महाराष्ट्र एकीकरण समिती गेली अनेक वर्ष सातत्यानं विरोध करत आलेली आहे आणि येथील मराठी भाषिकांच्या ज्या भावना आहेत की हा संपूर्ण सीमा भाग हा महाराष्ट्राचा आहे, तेव्हा या सीमा भागामध्ये कर्नाटक सरकारनं आपलं अधिवेशन भरू नये हे सांगण्यासाठी हा जो प्रयत्न आम्ही करतो त्या प्रयत्नाच्या विरोध कर्नाटक मोठ्या विरोधामध्ये आज मराठी माणसांना त्रास देण्याचा प्रयत्न करते. अट्टहासानं हे अधिवेशन त्यांनी भरवण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी जे अधिवेशन भरवतात ते केवळ या बेळगाववर हक्क सांगण्यासाठी ते अधिवेशन भरवत आहेत. तेव्हा हे बेळगाव आणि सीमा प्रदेश हा महाराष्ट्राचा आहे हे सांगण्यासाठी या ठिकाणी आम्ही महाअधिवेशनाचं आयोजन केलेलं आहे.
महामेळाव्यासाठी महाराष्ट्रातले कोणी नेते तिथे येणार आहेत का?
महाराष्ट्रातील अनेक नेत्यांना, अनेक नेत्यां म्हणजे अनेक पक्षांच्या अध्यक्षांना आम्ही पत्र लिहिलेली आहेत की या महामेळाव्यासाठी त्यांनी आपले प्रतिनिधी या भागात पाठवावे. त्यातल्या काही जणांनी आपण निश्चितपणे पाठवतो अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्रातील काही नेते मंडळी निश्चित या अधिवेशनासाठी इथे येतील.
यावेळी प्रकाश मरगाळे, गोपाळ पाटील, उमेश पाटील आदी उपस्थित होते.